नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज अगदी पारंपरिक पद्धतीने कण्या वापरून ही अंबाडीची भाजी कशी बनवावी, ती ही अतिशय पौष्टिक अशी ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवावी त्याचा व्हिडिओ मी आज दाखवणार आहे. तर बघूयात आधी ह्या भाजीला लागणाऱ्या ज्या कण्या असतात त्या कशा बनवायच्या. तर सर्वप्रथम थोडीशी ज्वारी घ्यायची आहे आपल्याला आणि ती मिक्सरवर अशी ओबडधोबड आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, जास्त बिलकुल बारीक करायची नाही. आणि ती आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणजे खालचं जे पीठ राहिलेलं आहे त्याचा वापर करायचा नाही. तर वरच्या जे बघू शकता पण थोडीशी ज्वारी अजूनही मोठी आहे, तर त्याला हलकंसं आपल्याला बारीक मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीच्या कण्या आपल्याला घरच्या घरी रेडी करून घ्यायच्या आहेत. हे आंबाड्याची पाने आहेत, अतिशय कोवळी आहेत. आंबाडीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यासोबत हिरव्या मिरचीचे तुकडे, कुकरमध्ये शेंगदाणे, हिरवी मिरचीचे तुकडे, त्या कण्या आणि इथे मी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेली ही आंबाडीची पाने आपण एका कुकरला लावून घ्यायची आहेत. तर याच्या आपल्याला व्यवस्थित असं याला पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला एक ग्लास, आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अतिशय मऊ पद्धतीने ही भाजी छान शिजलेली आहे. डाळीच्या पिठाचा वापर करायचा नाही आणि आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, गूळ घालून घेतलेला आहे चवीनुसार, आणि याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आणि पाहिजे तर थोडा गरम पाण्याचा वापर करायचा आहे मिक्स करण्यासाठी. इथं कढईमध्ये बघू शकता जिरे घालून घेतलेले आहेत, मोहरी घातलेली आहे आणि हिंग घालून घेतलेला आहे, हळद घातलेली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि भरपूर प्रमाणात लसणाचे तुकडे. तर बघू शकता लाल असे लसूण झालेलं आहे आणि आपल्याला एका वाटीत ही लसणाची फोडणी अगोदरच काढून घ्यायची आहे. पाहिजे तर तुम्ही नंतरही करू शकता, पण बघू शकता मी थोडीशी लसणाची फोडणी बाजूला काढून घेतलेली आहे. आणि हे जे पूर्ण कुकरमध्ये मिश्रण आहे ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असा अगदी झणझणीत असा याला तडका बसलेला आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट वापरायचं असलं तरी वापरू शकता. आणि छान याला आपल्याला व्यवस्थित एकजीव अगदी पाच सात मिनिट छान याला शिजवून घ्यायचं आहे. आणि भाजी भाजी आपल्याला बघू शकता अतिशय पौष्टिक हेल्दी अशी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत अतिशय सुंदर अशी लागते. आणि ही अशी जी लसणाची फोडणी आहे ही जेवताना ह्या भाजीवर घालायची आहे. खूप सुंदर अशी भाजी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.